श्री स्वामी समर्थ. तूळ साप्ताहिक राशिभविष्य नऊ जून ते जून पंधरा. नमस्कार मित्रांनो, अमृतवाणी या चॅनलवर तुमचे स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत तूळ राशीला येणारा आठवडा कसा जाणार. या आठवड्यात तूळ राशीला समतोल साधण्याची गरज असेल. तुमच्या गुणधर्मांची कसोटी लागू शकते. तुम्हाला काही विविध अनुभव घेता येतील. तसेच हा आठवडा प्रगती, प्रतिष्ठा आणि मानसिक संतुलन साधण्याचा आहे. विविध क्षेत्रात सकारात्मक बदल घडू शकतात. व्यवसाय आणि करिअर. तूळ राशीच्या व्यक्तींना या आठवड्यात नोकरीमध्ये सकारात्मक परिवर्तन दिसून येईल. नोकरीत वरिष्ठांकडून महत्त्वपूर्ण जबाबदाऱ्या मिळू शकतात. कार्यक्षेत्रात चांगल्या संधी मिळतील. तुम्हाला संयम व समतोल ठेवणे आवश्यक असेल. तुमची निर्णय क्षमता तपासली जाईल. कामानिमित्त काही प्रवास घडतील. कामाच्या ठिकाणी सहकाऱ्यांशी मतभेद टाळावेत. कोणताही निर्णय अविचाराने घेऊ नये. या आठवड्यात शांत व संयमी भूमिका घेणे फायदेशीर ठरेल. तूळ राशीला व्यवसायाच्या दृष्टीने आठवडा अनुकूल असेल. तुमच्या कामाची प्रशंसा होईल. मेहनतीचे चांगले फळ मिळेल. तुमची व्यावसायिक वृद्धी होईल. नवीन ग्राहक भेटतील. एखादी डील फायनल करू शकाल. शिक्षण. तूळ राशीच्या विद्यार्थ्यांना येणारा आठवडा सकारात्मक असेल. या आठवड्यात परदेशी शिक्षणाची इच्छा पूर्ण होऊ शकेल. अभ्यासात एकाग्रता वाढेल. शिक्षणात चांगली प्रगती होईल. तुम्ही या आठवड्यात आपली सांगत तपासून पहा. तसेच वेळेचे योग्य नियोजन केल्यास अधिक चांगले यश मिळवू शकाल. तुम्हाला पालक आणि शिक्षकांचे योग्य मार्गदर्शन लाभेल, ज्यामुळे योग्य दिशेने वाटचाल करण्यास मदत होईल. आर्थिक स्थिती. तूळ राशीच्या व्यक्तींना हा आठवडा चांगला जाईल. तुमची आर्थिक स्थिती स्थिर राहील. गुंतवणुकीसाठी हा काळ अनुकूल असेल. तुम्हाला लाभाचे योग आहेत. अडकलेले पैसे परत मिळतील. तसेच उत्पन्नाचे नवे स्रोत उपलब्ध होतील. तुमच्या धनात चांगली वाढ होईल पणे पण काही अनापेक्षित खर्चांना सामोरे जावे लागू शकते. त्यामुळे तुमचा आर्थिक ताण वाढू शकतो. तुम्ही आपल्या अनावश्यक खर्चांवर नियंत्रण ठेवा. व्यर्थ खर्च टाळावे आणि बचतीवर अधिक लक्ष केंद्रित करावे. गुंतवणूक करताना नीट विचार करा. पैसे गुंतवण्याआधी अनुभवी व्यक्तींचा योग्य सल्ला घ्या. आरोग्य. तूळ राशीच्या व्यक्तींनी या आठवड्यात आपल्या आरोग्याकडे दुर्लक्ष करू नये. तुम्हाला फार त्रास नसेल, पण आरोग्याची थोडीफार काळजी घेणे आवश्यक असेल. काही किरकोळ समस्या उद्भवू शकतात, जसे मानसिक ताण किंवा बदलते वातावरण बाधू शकते. त्यामुळे ध्यान, योगा किंवा हलके व्यायाम करणे शरीरासाठी उपयुक्त ठरेल. आपल्या आहारावर विशेष लक्ष द्या. मानसिक शांतता राखणे महत्त्वाचे आहे. कौटुंबिक जीवन. तूळ राशीच्या व्यक्तींना या आठवड्यात कुटुंबासोबत चांगला वेळ घालवता येईल. तुम्ही घरातील वातावरणात रमून जाल. कौटुंबिक जीवनात प्रेम वाढेल. घरातील लहानांसोबत मजेत वेळ घालवाल. तुमच्या कुटुंबातील नाते मजबूत असेल. जुन्या मित्रांची भेट होऊ शकते, ज्यामुळे जुन्या आठवणी ताज्या होतील. कुटुंबातील ज्येष्ठांचा सल्ला आणि आशीर्वाद उपयुक्त ठरेल.
प्रेम आणि वैवाहिक जीवन. तूळ राशीच्या प्रेम संबंधात एक नवीन वळण येईल. तुमच्या नात्यात समजूतदारपणा आणि संवाद वाढेल. आपल्या जोडीदारासमोर भावना खुलून व्यक्त कराल, ज्यामुळे प्रेमाचे नाते अधिक मजबूत होईल. तसेच तूळ राशीच्या अविवाहितांना विवाहाचे प्रस्ताव येऊ शकतात आणि वैवाहिक जीवनात गोडी वाढेल. तुम्हाला जोडीदाराची उत्तम साथ मिळेल. तुमचे वैवाहिक जीवन सुखमय असेल. एकूण तूळ राशीला हा आठवडा प्रगतीचा असेल. तुम्ही या आठवड्यात मेहनत आणि समजूतदारपणे गोष्टी हाताळू शकाल. तुमच्या नातेसंबंधांमध्ये सौम्यता राहील, यामुळे तुमचे जीवन आनंदी असेल. धन्यवाद.